नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षेसाठी म्हणजेच टी ई टी यासाठी मानसशास्त्र विषयाची तयारी अधिक मजबूत करण्यासाठी आपण आज या ठिकाणी महत्त्वाचे तीस प्रश्न घेऊन आलेले आहोत. याचा सराव, हा जो सराव संच आहे याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. ओके मित्रांनो, मानसशास्त्र हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी, टी ई टीसाठी सराव संच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, बघूया कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात. पहिलाच प्रश्न पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न पहा, मानसशास्त्रातील अध्ययन, अध्ययनला आपण इंग्रजीमध्ये लर्निंग म्हणतोय, म्हणजे काय? आता बघा, मानसशास्त्रातील अध्ययन, अध्ययनला सोप्या भाषेमध्ये जर आपण शिक म्हटलं तर शिकणे. ओके, लर्निंग शिकणे म्हणजे काय? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, अनुभवामुळे किंवा सरावामुळे वर्तनात झालेले टिकाऊ बदल म्हणजेच अध्ययन होय. ओके, लक्षात ठेवा, पर्याय तीन आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासह उत्तर पाहणार आहोत. ओके, म्हणजे या ठिकाणी आपली सखोल तयारी होणार आहे. ठीक आहे, आता बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अध्ययन म्हणजे अनुभवामुळे किंवा सरावामुळे व्यक्तीच्या वर्तनात किंवा संभाव्य वर्तनात होणारा तुलनात्मकरित्या कायमस्वरूपी बदल, यामध्ये केवळ ज्ञानाचा वाढ नसून कौशल्य विकास, दृष्टिकोन आणि सवयी यांचाही समावेश हो असतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे आणि आपले सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जातील मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय दिलेला आहे. जीन पियाजेच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांतानुसार संवेदनाक्षम कारक अवस्था, यालाच आपण म्हणतो सेन्सरी मोटर स्टेज, ओके, कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, जन्म ते दोन वर्षापर्यंत सेन्सरी मोटर स्टेज लहान मुलांची, लहान बाळांची असते. ओके, जन्म ते दोन वर्षामध्ये सेन्सरी मोटर स्टेज या अवस्थेमध्ये जीन पियाजेच्या संज्ञानात्मक सिद्धांतानुसार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. ठीक आहे, बघा पियाजेच्या सिद्धांतानुसार संवेदनाक्षम कारक अवस्था, यालाच आपण सेन्सरी मोटर स्टेज म्हणतो, ही जन्मापासून ते सुमारे दोन वर्षापर्यंत असते. या अवस्थेत बालक आपल्या इंद्रियाचा इंद्रियाचा म्हणजेच संवेदना आणि शारीरिक हालचालीचा वापर करून जगाचा शोध घेतो आणि वस्तूच्या सातत्याची म्हणजेच ऑब्जेक्ट परमानन्स संकल्पना त्याची विकसित होते. काय होते? विकसित होते. क्लिअर झालं? महत्त्वाचे पॉईंट आहे आणि डिटेलमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. डेली बेसिसवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आपल्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करायचा आहे. प्रश्न पाहूया तीन क्रमांकाचा, बघा काय दिलेला आहे. बुद्धिमत्तांक म्हणजेच आपण याला I Q म्हणणार. I Q म्हणजे इंटेलिजन्स क्वोशंट मोजण्याचे सूत्र काय आहे?
बघा, I Q मोजण्याचं सूत्र काय आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले शंभर. Mental age physical age into hundred. Okay, M A upon C A into hundred. लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे काय आहे बघा, विल्यम स्टर्न, बघा लक्षात ठेवा, शास्त्रज्ञ विल्यम स्टर्न यांनी बुद्धिमत्तांक, यालाच इंटेलिजन्स क्वोशंट म्हणतो आपण, मोजण्यासाठी हे सूत्र मांडले. कोणी मांडले हे सूत्र? विल्यम स्टर्ननी मांडले. लक्षात ठेवा, या सूत्रानुसार व्यक्तीचे मानसिक वय आपण आताच बघितलं, मेंटल एज यालाच एम ए म्हणणार शॉर्टमध्ये. त्याच्यानंतर शारीरिक वय यालाच आपण कॉर्डिओलॉजिकल एज म्हणणार, सी ए, यांच्या गुणोत्तराला शंभरने गुणले जाते. ओके, जर I Q काढायचं असेल तर M A upon C A into hundred यामध्ये व्हॅल्यू टाकून तुम्ही I Q काढू शकता. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा पहा, महत्त्वाचा आहे. एरिक एरिक्सनच्या मनोसामाजिक विकासाच्या सिद्धांतानुसार विश्वास विरुद्ध अविश्वास, ट्रस्ट वर्सेस मिस्ट्रस्ट ही पहिली अवस्था कोणत्या वयात येते? प्रश्न नीट समजून घ्या. एरिक एरिक्सनच्या मनोसामाजिक विकासाच्या सिद्धांतानुसार विश्वास विरुद्ध अविश्वास, यालाच आपण इंग्रजीमध्ये ट्रस्ट वर्सेस मिस्ट्रस्ट ही पहिली अवस्था कोणत्या वयात येते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय चार, जन्म ते एक वर्षामध्ये ही अवस्था येते. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपले पूर्ण डाऊट क्लिअर होऊन जातील. पहा, एरिक्सनच्या मनोसामाजिक विकासाच्या पहिल्या अवस्थेत जन्म ते एक वर्षापर्यंत शिशुला मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी काळजी घेण्यावर अवलंबून राहावे लागते. जर गरजा सातत्यपूर्ण सातत्याने पूर्ण झाल्या तर विश्वास विकसित होतो, अन्यथा अविश्वास निर्माण होतो. पहा, आपले पूर्ण डाऊट या स्पष्टीकरणामध्ये क्लिअर झाले असतील. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय दिलेला आहे, शैक्षणिक मानसशास्त्राचा मुख्य उद्देश काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, अध्यापन अध्ययन प्रक्रिया सुधारणे, यालाच शैक्षणिक मानसशास्त्राचा मुख्य उद्देश आपण असे म्हणणार. अध्ययन आणि अध्यापन, शिकणे आणि शिकविणे. ओके, याचा मुख्य उद्देश आपल्याला आता स्पष्टीकरणामध्ये पूर्ण डाऊट क्लिअर होऊन जातील. पहा, शैक्षणिक मानसशास्त्र हे मानसशास्त्राची एक उपशाखा आहे जी शिक्षण आणि अध्ययन प्रक्रियेचा अभ्यास करते. पहा, विद्यार्थ्यांचे वर्तन, प्रेरणा, बुद्धिमत्ता आणि विकास या घटकांचा अभ्यास करून अध्यापन पद्धती अधिक प्रभावी कशा कशी बनवता येतील हे शोधणे याचा मुख्य उद्देश असतो. अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुधारणे याचा मुख्य उद्देश असतो. महत्त्वाचे पॉईंट आहे, आपले पूर्ण डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. तर प्रश्न क्रमांक आपण सहावा बघूया. बघा, क्लासिकल कंडिशनिंगचा मुख्य सिद्धांत कोण्या कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? लक्षात ठेवा, क्लासिकल कंडिशनिंगचा जो काही सिद्धांत आहे ते कोणत्या मन मानसशास्त्रज्ञाने मांडला? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड, आयव्हॅक पॅव्हलॉव्ह.
ओके, काय आहे? आयव्हॅन पावलोव्ह यांनी लावलेला आहे. ठीक आहे, थोडंसं प्रोनाऊन्सिएशनमध्ये गडबड होऊ शकते मित्रांनो. ठीक आहे, बघूया स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. आयव्हॅन पावलोव्ह या रशियन शास्त्रज्ञाने, कोणत्या देशाचा आहे? रशियन शास्त्रज्ञ आहे. कुत्र्यावर केलेल्या प्रयोगातून क्लासिकल कंडिशनिंगचा सिद्धांत मांडला. त्यांनी कशावर प्रयोग केला आपण प्रश्न विचारला जाऊ शकतो. कुत्र्यांवर प्रयोग केला, यावरून त्यांनी कंडिशनिंग कोणती कशाचा सिद्धांत मांडला? क्लासिकल कंडिशनिंगचा सिद्धांत मांडला. या सिद्धांतानुसार एका तटस्थ उत्तेजकाला उदाहरणार्थ घंटा वाजवणे, नैसर्गिक उत्तेजकाशी उदाहरणार्थ अन्न वारंवार जोडल्यास तो तो तटस्थ उत्तेजक नैसर्गिक उत्तेजकाप्रमाणे प्रतिसाद निर्माण करण्यास शिकवितो किंवा शिकतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. स्किनरच्या ऑपरंट कंडिशनिंगमध्ये प्रबलन, यालाच आपण रिइन्फोर्स रिइन्फोर्समेंट म्हणतो, म्हणजे काय? बघा, स्किनरचा ऑपरंट कंडिशनिंगमध्ये रिइन्फोर्समेंट म्हणजे काय असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, इच्छित वर्तन मजबूत करणे किंवा वाढवणे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, पहा स्पष्टीकरणामध्ये आपले पूर्ण डाऊट क्लिअर होऊन जातील. काय दिलेलं आहे बघा स्पष्टीकरणामध्ये. ऑपरंट कंडिशनिंगमध्ये प्रबलन म्हणजे असा कोणताही परिणाम जो एखाद्या वर्तनाची भविष्यात पुन्हा होण्याची शक्यता वाढवतो. प्रबलन सकारात्मक म्हणजेच बक्षीस देणे किंवा नकारात्मक म्हणजे अप्रिय गोष्टी काढून टाकणे असू शकते. ओके, पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनल चॅनल ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्याला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट सोबतच आपल्या क्लासची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. त्याची आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, चला पाहूया प्रश्न क्रमांक आठवा. बघा, समायोजन यालाच आपण ॲडजस्टमेंट म्हणणार म्हणजे काय? समायोजन म्हणजे काय, ॲडजस्टमेंट म्हणजे काय? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी स्वतःमध्ये बदल करणे म्हणजेच ॲडजस्टमेंट होय. बघा, बदलत्या परिस्थितीशी परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी स्वतःमध्ये बदल करणे म्हणजेच ॲडजस्टमेंट समायोजन होय. बघा स्पष्टीकरणामध्ये आणखी आपले पॉईंट क्लिअर होतील. पहा, समायोजन ही एक अशी प्रक्रिया आहे ज्यात व्यक्ती आपल्या गरजा आणि पर्यावरणात पर्यावरणात संतुलन साधते. यामध्ये परिस्थितीनुसार आपल्या वर्तनात, विचारामध्ये किंवा भावनांमध्ये योग्य बदल करून जुळून घेणे म्हणजेच आपण याला काय म्हणणार? समायोजन, ॲडजस्टमेंट म्हणणार. ओके, डाऊट क्लिअर झाली. आता समायोजन म्हणजे काय? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा पहा. फ्रॉइडच्या मनोविश्लेषणात्मक सिद्धांतानुसार व्यक्तिमत्वाचा कोणता भाग वास्तविकतेच्या तत्वावर, यालाच आपण म्हणणार रियालिटी प्रिन्सिपल, कार्य करतो?
बघा पुन्हा एकदा प्रश्न समजून घ्या. सिगमंड फ्रॉइडच्या मनोविश मनोविश्लेषण सिद्धांतानुसार, आता हे फ्रॉइडचा कोणता सिद्धांत आहे? बघा प्रश्नामध्ये पॉईंट क्लिअर होते. सिगमंड फ्रॉइडचा कोणता सिद्धांत आहे? मनोविश्लेषणवाद. ठीक आहे. आता बघा व्यक्तिमत्वाचा कोणता भाग जो वास्तविकतेच्या तत्वावर कार्य करतो, म्हणजे रियालिटी प्रिन्सिपलवर कार्य करतो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, इगो. ओके, काय असणार आहे? इगो. बघा स्पष्टीकरणामध्ये आणखी आपले पॉईंट क्लिअर होऊन जातील. काय दिलेलं आहे बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे. इगो हा व्यक्तिमत्वाचा तो भाग आहे जो इगोच्या म्हणजेच अनैच्छिक प्रेरणा, यालाच काय म्हणणार, अनैच्छिक प्रेरणा, गरजा आणि बाह्य जगातील वास्तविकतेमध्ये संतुलन साधते. तो वास्तवतेच्या तत्वावर कार्य करतो, म्हणजेच सामाजिक नियम आणि बाह्य जगाची परिस्थिती लक्षात घेऊन गरजा पूर्ण करण्यास प्रयत्न करतो. आता तुम्हाला समजलं असेल इगो काय आहे ते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न दहावा. ठीक आहे, तीस प्रश्न बघायचे आहे मित्रांनो आपल्याला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि महत्त्वाचे प्रश्न आहे, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. ठीक आहे, समजत आपण इझिली समजू शकतो. बघा पुढचा प्रश्न, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रेरित करण्यासाठी कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करावे? बघा V V I M P प्रश्न असा आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रेरित म्हणजे काय, मोटिवेशन आहे की नाही, करण्यासाठी कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब. पहा, शिक्षक सॉरी शिकण्यातील आंतरिक प्रेरणा, यालाच आपण इंट्रन्सिक मोटिवेशन म्हणणार, वाढवण्यावर. आता बघा आंतरिक प्रेरणा वाढवली की विद्यार्थ्यांना त्या शिकण्यावरती काय होईल, तर आवड निर्माण होईल. ठीक आहे, त्यासाठी इंट्रन्सिक मोटिवेशन अतिशय महत्त्वाचं आहे. पहा स्पष्टीकरणामध्ये आपले सर्व डाऊट क्लिअर होऊन जाते. ओके, काय दिलेलं आहे पाहू शकता. आंतरिक प्रेरणा म्हणजे विद्यार्थ्याला स्वतःच्या समाधानासाठी आवडीमुळे किंवा शिकण्याच्या नैसर्गिक इच्छा असल्यामुळे अभ्यास करण्याची प्रेरणा मिळणे. ही ही जी प्रेरणा आहे बाह्य बक्षिसांपेक्षा अधिक टिकाऊ आणि प्रभावी असते. आता बाह्य प्रेरणा म्हणजे काय, एक्स्ट्रान्सिक आहे की नाही, एक्स एक्स्ट्रान्सिक मोटिवेशन असं म्हणणार आपण, बाह्य प्रेरणा आहे की नाही, जसे की बक्षीस देणे हे बाह्य प्रेरणा आहे. ओके, मग हे जे इंट्रेन्सिक मोटिवेशन आहे, आंतरिक प्रेरणा आहे, ही अधिक टिकाऊ आहे, आहे की नाही, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया, अकरा नंबरचा. बघा काय दिलेला आहे, व्यक्तिमत्व मापनासाठी वापरली जाणारी, याला म्हणणार प्रोजेक्टिव्ह तंत्रे कशावर आधारित असतात? आता प्रोजेक्टिव्ह तंत्रे याला इंग्रजीमध्ये आपण प्रोजेक्टिव्ह टेक्निक्स म्हणणार. ठीक आहे, आता या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क. पहा, व्यक्तीचा अवचेतन, यालाच अनकॉन्शियस म्हणणार, अनकॉन्शियस, ओके, प्रेरणावर आणि संघर्षावर. ठीक आहे, चला स्पष्टीकरण बघू, आपले पॉईंट क्लिअर होऊन जातील. बघा काय दिलेलं आहे, प्रोजेक्टिव्ह तंत्रामध्ये व्यक्तीला अस्पष्ट किंवा संदिग्ध उत्तेजके, उदाहरणार्थ रोषार्क शाईचे डाग दाखवून त्यावर प्रतिसाद देण्यास सांगितले जाते. असे मानले जाते की व्यक्ती आपल्या अवचेतन प्रेरणा, इच्छा आणि संघर्षाचे या उत्तेजनावर उत्तेजकांवर प्रोजेक्शन करते, ज्यामुळे तिच्या व्यक्तिमत्वाबद्दल माहिती मिळते. ओके, क्लिअर झालं. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक बारावा पहा काय दिलेला आहे. कोहलबर्गच्या नैतिक विकासाच्या सिद्धांतानुसार चांगले मुलगा किंवा चांगली मुलगी यालाच आपण म्हणणार गुड बॉय गुड गर्ल ही अवस्था कोणत्या पातळीवर येते? बघा, कोहलबर्गचा कोणता सिद्धांत आहे? नैतिक सिद्धांत आहे, लक्षात ठेवा. मग याच्या सिद्धांतानुसार चांगला मुलगा चांगली मुलगी यालाच आपण गुड बॉय गुड गर्ल म्हणणार, ही जी अवस्था आहे ही कोणत्या पातळीवर येते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, पारंपरिक पातळी, यालाच कन्व्हेन्शनल कन्व्हेन्शनल लेवल म्हणतो आपण. ठीक आहे, कोणती लेवल? कन्व्हेन्शनल लेवल, पारंपरिक पातळी. बघा स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. पहा, कोहलबर्गच्या सिद्धांताच्या पारंपरिक पातळीवर व्यक्ती समाजाचे नियम आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. बघा पुन्हा एकदा समजून घ्या, कोहलबर्गच्या सिद्धांताच्या पारंपरिक पातळीवर व्यक्ती समाजाचे नियम आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आता पॉईंट क्लिअर झालं. पहा, चांगले मुलगा किंवा चांगली मुलगी ही जी भूमिका आहे या पातळीतील तिसऱ्या अवस्थेत येते. आता ही जी भूमिका आहे तर कोणत्या अवस्थेत येते? हे तिसऱ्या अवस्थेत येते, म्हणजे थर्ड स्टेज. ठीक आहे, जिथे व्यक्ती इतरांकडून मान्यता मिळवण्यासाठी आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नैतिक निर्णय घेत निर्णय घेतो, याच पातळीला आपण पारंपरिक पातळी किंवा कन्व्हेन्शनल लेवल म्हणणार. आता आपली पूर्ण पॉईंट क्लिअर झाली. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघायचा. मग तेरा नंबरचा प्रश्न पहा काय दिलेला आहे. अध्यापन अध्ययन प्रक्रियेत मूल्यांकन यालाच आपण म्हणणार इव्हॅल्युएशन कशासाठी महत्त्वाचे आहे? अध्यापन आणि अध्ययन प्रक्रियेमध्ये मूल्यांकन कशासाठी महत्त्वाचं आहे? लक्षात ठेवायचं. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क, शिकण्याच्या प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी आणि विद्यार्थ्याच्या प्रगतीचे मोजमाप करण्यासाठी मूल्यांकन हा अध्ययन आणि अध्यापन प्रक्रियेत महत्त्वाचा आहे. झालं, एका वाक्यात प्रश्न आणि उत्तर सोबतच क्लिअर झालं. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. ठीक आहे, पहा महत्त्वाचं आहे. ठीक आहे, बघा मूल्य मूल्यांकन हे केवळ विद्यार्थ्यांचे गुण ठरवण्यासाठी नसून त्यांना त्यांच्या प्रगतीबद्दल अभिप्राय देण्यासाठी, शिक्षकांना त्यांच्या अध्यापन पद्धतीची परिक परिमाण सॉरी परिणामकारकता समजून घेण्यासाठी आणि त्यानुसार आवश्यक बदल करण्यासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. तर पुन्हा नीट समजून घ्या, अतिशय महत्त्वाचं आहे इव्हॅल्युएशन, मूल्यांकन, यावरती शंभर टक्के प्रश्न येणार. पहा पुन्हा एकदा व्यवस्थित रीड करू म्हणजे आपले पॉईंट क्लिअर होत जाते. बघा, मूल्यांकन हे केवळ मूल्यांकन हे फक्त विद्यार्थ्यांचे गुण ठरवण्यासाठी नसून, म्हणजे काय तर फक्त फक्त मार्क बेसिसवरती नाही आहे मूल्यांकन. हा जो मूल्यांकन आहे, आता एखादी परीक्षा घेतली, त्या परीक्षेमध्ये आपल्याला वीसपैकी पंधरा मार्क्स मिळाले, म्हणजे मूल्यांकन ठरवण्यासाठी फक्त विद्यार्थ्याचे गुण महत्त्वाचे नाही, त्यांना त्यांच्या प्रगतीबद्दल अभिप्राय, ओके लक्षात ठेवा, त्यांच्या प्रगतीबद्दल अभिप्राय देण्यासाठी शिक्षकांना त्यांच्या अध्यापन पद्धतीची परिणामकारकता समजून घेण्यासाठी आणि त्यानुसार आवश्यक बदल करण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे. काय आहे? एक महत्त्वाचं साधन आहे. आता पॉईंट क्लिअर झाले? ठीक आहे, चला मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा पहा. प्रश्न मोठा, सॉरी प्रश्न लहान, ऑप्शनच मोठे दिसत आहे. चला तरी पण बघूया. निसर्ग विरुद्ध संगोपन यालाच आपण म्हणतो नेचर वर्सेस नर्चर. बघा महत्त्वाचं आहे आणि I am P प्रश्न आहे. नेचर वर्सेस नर्चर वाद कशाशी संबंधित आहे? आता बघा, हा जो वाद आहे निसर्ग विरुद्ध संगोपन, नेचर वर्सेस नर्चर, हा जो वास वाद आहे कशाशी संबंधित आहे? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क. आता बघा, नेचर यालाच आपण अनुवांशिकता म्हणणार आणि पर्यावरण यालाच नर्चर म्हणणार. या दोन्ही घटकांचा मानवी वाढ आणि विकासावर संयुक्तपणे परिणाम होतो. संयुक्त म्हणजे काय? तर बघा, अनुवांशिकता यालाच हेरिडिटी इंटू एन्व्हायरमेंट असं म्हणतो आपण. हेरिडिटी इंटू एन्व्हायरमेंट या दोन्ही घटकांचा एकमेकावर प्रभाव पडतो. ओके, काय होतो? दोन्ही घटकांचा मानवी वाढ आणि विकासावर संयुक्तपणे संयुक्तपणे त्याच्यावरती परिणाम होतो. म्हणजेच हे दोन्ही घटक अतिशय महत्त्वाचे आहे. हेरिडिटी इंटू एन्व्हायरमेंट यालाच अनुवांशिकता नर्चर म्हणणार, पर्यावरण सॉरी अनुवांशिकता नेचर म्हणणार, पर्यावरण नर्चर म्हणणार. आता आपले पॉईंट क्लिअर करून घेऊया स्पष्टीकरणा थ्रू. पहा, महत्त्वाचे पॉईंट आहे. हा वाद अनुवांशिक घटक म्हणजेच आपले जनुकीय वैशिष्ट्ये आणि पर्यावरणीय घटक म्हणजे आपले अनुभव, आपले शिक्षण, सामाजिक वातावरण यापैकी कोणता घटक मानवी विकास आणि वर्तनावर अधिक प्रभाव टाकतो यावर चर्चा करतो. आणि आधुनिक मानसशास्त्रानुसार दोन्ही घटक परस्परांशी संवाद साधून विकासावर परिणाम करतात. आता क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरावा. मोटिवेशन आला आता. अभिप्रेरणा म्हणजे काय, मोटिवेशन म्हणजे काय समजून घ्या. मोटिवेशन महत्त्वाचं आहे आणि I am P आहे. ठीक आहे, मोटिवेशनवर एकतरी प्रश्न विचारला जातो. पहा, सोपं आहे. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? पंधरा नंबरचा प्रश्नाचं उत्तर पर्याय क. बघा, वर्तनाला दिशा देणारी आणि ऊर्जा देणारी आंतरिक किंवा बाह्य शक्ती म्हणजेच मोटिवेशन आहे. अभिप्रेरणा होई मोटिवेशन, आंतरिक प्रेरणा, बाह्य प्रेरणा. आंतरिक प्रेरणा म्हणजे इंट्रिन्सिक मोटिवेशन, बाह्य प्रेरणा म्हणजे एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन. लक्षात ठेवा, दोन प्रकार आहे अभिप्रेरणाचे, मोटिवेशनचे. क्लिअर झालं? चला पॉईंटमध्ये आपण स्पष्टीकरणात पाहूया काय दिलेलं आहे. अभिप्रेरणा ही एक प्रक्रिया आहे जी व्यक्तीला विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी प्रवृत्त करते आणि ती ध्येय गाठण्यासाठी आवश्यक ऊर्जा प्रदान करते. ती कोणती? तर आंतरिक. उदाहरणार्थ शिकण्याची आवड ही अन काय झालं? आंतरिक प्रेरणा झाली. ओके, बाह्य प्रेरणा ही काय झाली? उदाहरणार्थ बक्षीस, बक्षीस देणे बाह्य प्रेरणा झाली. ओके, तुम्हाला जर आता समजा बाह्य प्रेरणाचं उदाहरण म्हटलं, आपण विद्यार्थ्यांना जर स म्हटलं की पुढच्या टेस्टमध्ये किंवा पुढच्या परीक्षेमध्ये शंभरपैकी पंच्याण्णव मार्क्स मिळवले तर मी तुला बक्षीस देईन, हे झालं बाह्य प्रेरणा. क्लिअर झालं. आणि शिकण्याची आवड हे झालं आंतरिक प्रेरणा. चला पॉईंट क्लिअर झाले. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सोळावा. बघा खूप इंटरेस्टिंग चॅप काय म्हणणार, चॅप्टर तर नाही, विषय म्हणणार. चला पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा. ज्ञानरचनावाद यालाच कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणणार, हा सिद्धांत कशावर भर देतो? बघा ज्ञानरचनावाद कन्स्ट्रक्टिव्हिझम हा सिद्धांत सिद्धांत कशावर भर देतो? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, विद्यार्थी स्वतःच्या अनुभवातून आणि परस्पर संवादातून ज्ञान निर्माण करतात, यालाच ज्ञानरचनावाद म्हणतात, कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणतात. आपण स्पष्टीकरणामध्ये आणखी पॉईंट काय आहे महत्त्वाचे ते क्लिअर करून घेऊया. पहा, ज्ञानरचनावाद असा दृष्टिकोन मांडतो की शिकणारे माहितीचे निष्कर्ष सॉरी निष्क्रिय प्राप्त करते नसतात, तर ते त्यांच्या पूर्वीच्या ज्ञानावर आधारित नवीन ज्ञान सक्रियपणे तयार करतात. यामध्ये अनुभवांना किंवा सामाजिक परस्पर संवादाला महत्त्व दिले जाते. याच्यात सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे ते म्हणजे पूर्वीच्या ज्ञानावर आधारित नवीन ज्ञान सक्रियपणे तयार करणे, हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. याला काय करायचं, वहीमध्ये नोट न करता आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या डोक्यामध्ये नोट करून ठेवायचं आहे, स्टार मारून ठेवायचं आहे. कन्स्ट्रक्टिव्हिझम ज्ञानरचनावाद म्हणजे काय, तर पूर्वीचे ज्ञानावर आधारित नवीन ज्ञान सक्रियपणे तयार करणे म्हणजेच कन्स्ट्रक्टिव्हिझम ज्ञानरचनावाद असे म्हणतात. क्लिअर झाला आता? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक सतरावा. पहा, तीस प्रश्न आपल्याला या ठिकाणी घ्यायचेच आहे. एका सेशनमध्ये तीस प्रश्न घ्यावेच लागते, कारण मानसशास्त्रावर तीस प्रश्न परीक्षेला येतात. ठीक आहे, चला प्रश्न असा आहे, लहान मुलांमध्ये खेळ म्हणजे आपण प्ले म्हणतो कशासाठी महत्त्वाचे आहे? आता बघा, लहान मुलांमध्ये खेळ हे कशासाठी महत्त्वाचे आहे, तर त्यांचा शारीरिक विकास होण्यासाठी, सामाजिक विकास, भावनिक विकास आणि संज्ञानात्मक विकासासाठी लहान मुलांमध्ये खेळ हे अतिशय महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवायचं, फक्त अभ्यास करून लहान मुलांचा विकास होणार नाही, त्याचा शारीरिक विकास, त्यांना खेळणं पण महत्त्वाचं आहे, सोबतच सामाजिक म्हणजे आपण सोशल म्हणणार ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे. इमोशन इमोशन त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आणि संज्ञान म्हणजे बौद्धिक विकास हे महत्त्वाचे आहे. हे चारही घटक मुलांच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. ठीक आहे, त्यासाठी हे चारही घटक मुलांना योग्य वेळेवर आणि योग्य वेळेवरच म्हणणार त्यांना मिळायला पाहिजे. ठीक आहे, चला पाहूया स्पष्टीकरणामध्ये आपले आणखी काही पॉईंट क्लिअर होऊन जातील. खेळ हा मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी, पहा मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, खेळ हा मुलांचा सर्वांगीण विकास विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
काय म्हटलं मी? खेळ हा जो आहे लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. यातून शारीरिक कौशल्य उदाहरणार्थ धावणे, उड्या मारणे, त्याच्यानंतर सामाजिक कौशल्य उदाहरणार्थ वाटून घेणे, सहकार्य करणे किंवा सहकार्याने शिकणे. ठीक आहे. त्याच्यानंतर भावनिक अभिव्यक्त म्हणजे भावनिक, याला यालाच आपण उदाहरणार्थ आनंद, निराशा व्यक्त करणे. बघा, आनंद किंवा निराशा व्यक्त करणे. त्याच्यानंतर संज्ञानात्मक क्षमता म्हणजे समस्या सोडवणे, कल्पनाशक्ती विकसित होतात. बघा काय होते, समस्या सोडवणे आणि कल्पनाशक्ती संज्ञानात्मक क्षमतामध्ये विकसित होतात. बघा किती महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेतले आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा पहा काय दिलेला आहे. शिकण्याची संक्रमण, यालाच आपण ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणणार. संकल्पना काय सांगते? बघा, शिकण्याची संक्रमण, ट्रान्सफर ऑफ लर्निंग ही जी संकल्पना आहे ही काय सांगते? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क पहा, एक परिस्थितीत शिकलेले ज्ञान किंवा कौशल्य दुसऱ्या परिस्थितीत वापरता येते, यालाच ट्रान्सफर ऑफ लर्निंग म्हणणार. बघा स्पष्टीकरणामध्ये आणखी आपले डाऊट क्लिअर होऊन जातात. ठीक आहे, पहा अतिशय महत्त्वाची पॉईंट आहे. शिकण्याचे संक्रमण म्हणजे एका परिस्थितीत, उदाहरणार्थ शाळेत गणित शिकणे, प्राप्त केलेले ज्ञान, कौशल्य किंवा सवयी दुसऱ्या परिस्थितीत, उदाहरणार्थ बाजारात खरेदी करताना हिशोब करणे, लागू करणे हे सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न एकोणीसावा पहा काय दिलेला आहे. स्मरणशक्तीचे, यालाच मेमरी म्हणणार, जे मुख्य टप्पे कोणते आहे? बघा स्मरणशक्ती मेमरीचे मुख्य टप्पे कोणते आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क बघा, ग्रहण, इनकोडिंग म्हणणार, साठवण स्टोरेज म्हणणार, पुनरुत्पादन रिट्रायवल म्हणणार. आता बघा स्मरणशक्तीचे महत्त्वाचे मुख्य टप्पे कोणते आहे? ग्रहण, इनकोडिंग, साठवण, स्टोरेज, पुनरुत्पादन, रिट्रायवल. स्पष्टीकरणमध्ये बघू, आपले डाऊट क्लिअर करायचं आपल्याला. पहा स्मरणशक्तीमध्ये तीन मुख्य टप्पे असतात. कोणकोणते? पहिला ग्रहण, जसे की माहितीला अशा स्वरूपात बदलणे जेणेकरून ती स्मृतीमध्ये साठवली जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर साठवण, माहिती काही काळ टिकून ठेवणे, यालाच आपण साठवण म्हणणार, आणि पुनरुत्पादन यालाच आवश्यकतेनुसार साठवलेली माहिती परत मिळवणे. हे तीन मुख्य टप्पे स्मरणशक्तीचे आहे, रिट्रायवलचे आहे, सॉरी मेमरीचे आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक विसावा. प्रश्न असा आहे, समाविष्ट शिक्षण यालाच इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणणार, कशावर भर देते? समाविष्ट शिक्षण हे कशावर भर देते? तर बघा सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या विविधतेसह एकाच शाळेत आणि वर्गात शिकविणे हे आहे समाविष्ट शिक्षण, इन्क्लुसिव्ह एज्युकेशन. पहा पुन्हा आपण स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर करू. पहा काय दिलेलं आहे, समाविष्ट शिक्षण म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या संस शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक किंवा इतर कोणत्याही विविधतेसह समान शिक्षण संधी प्रदान करणे. यात विशेष गरजा असलेल्या मुलांना सामान्य शाळेत इतर विद्यार्थ्यांसोबत शिकण्यावर भर दिला जातो. यालाच आपण इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणतो, समावेशी शिक्षा म्हणतो. त्याचा त्याच्यामध्ये शारीरिक विकास व्हायला पाहिजे, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, भावनिक विचा विकास, physical development, mental development, social development, emotional development, संज्ञानात्मक विकास, बौद्धिक विकास. क्लिअर झाला आता? ठीक आहे, ओके. वीस प्रश्नापर्यंतच आपण या ठिकाणी पाहूया मित्रांनो. नंतरचे दहा प्रश्न आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया. ठीक आहे, तुमचा रिस्पॉन्स कसा आहे त्या बेसिसवरती आपण मानसशास्त्रावरचे व्हिडिओज टाकणार आहोत. जर रिस्पॉन्स कमी मिळाला तर आपल्याला मानसशास्त्रावरचा हा शेवटचा व्हिडिओ असेल. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबत चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, भेटायचं मग समोरच्या सेशनमध्ये. ठीक आहे, बघूया किती मुलांचा रिस्पॉन्स चांगला येतो. चला ठीक आहे मित्रांनो, thank you so much.